नमस्कार मित्र हो, उपयोजित मराठी या विषयामध्ये आपण जो घटक आज बघणार आहोत त्याचं शीर्षक आहे महाजाल किंवा ब्लॉग लेखन. आपणा सर्वांना ज्ञात आहेच की आजचा काळ हा प्रसार माध्यमांचा काळ आहे. आजचं युग हे डिजिटल युग आहे आणि या डिजिटल युगामध्ये विविध सोशल प्लॅटफॉर्म, समाज माध्यमं आपण वापरत असतो. तर यातील एक समाज माध्यम आहे ब्लॉग किंवा महाजाल. तर आपण या ब्लॉगबद्दल माहिती बघूया. सगळ्यात आधी आपण बघितलं पाहिजे की ब्लॉग पोस्ट म्हणजे काय. तर ब्लॉग पोस्ट म्हणजे आपण लिहित असलेला एखादा मजकूर किंवा एखादी नोंद जी इन्फोग्राफिक्स किंवा व्हिडिओच्या सामग्रीच्या सहाय्याने महाजालावर अर्थात इंटरनेटवर लिहिली जाते. ब्लॉग पोस्टची रचना कशी असते तेही आता आपण बघूया. सगळ्यात आधी येतो तो मथळा, टायटल किंवा शीर्षक. आपल्या ब्लॉग पोस्टचे शीर्षक संभाव्य वाचकांचे लक्ष वेधून घेईल असे असावे. लोकांनी गुगल सर्च किंवा कुठल्याही सर्च इंजिनमध्ये एखाद्या विषयासंदर्भात शोध घेतला तर आपला विषय आकर्षक मथळ्याने त्यांच्यासमोर आला पाहिजे. आपण लिहित असलेल्या विषयाचा शोध घेताना लोक सामान्यपणे वापरू शकणारे मुख्य कीवर्ड आपल्या ब्लॉगच्या मथळ्यामध्ये असल्याची खात्री करा. दुसरा घटक आहे प्रकाशित तारीख. आपल्या ब्लॉगची प्रकाशित तारीख शक्यतो लिहिताना नोंदवावी. आपण वारंवार आपला ब्लॉग अद्ययावत केल्यास पोस्ट तारखा आपल्या वाचकांना अलीकडील नवीनतम पोस्ट कोणती हे दाखवण्यास पूरक ठरतील. तर ब्लॉग पोस्टची वर्गवारी हा आहे पुढचा घटक. आपण तयार केलेल्या प्रत्येक ब्लॉग पोस्टसाठी श्रेणी टॅग वापरण्याची पद्धत आहे, ज्यामुळे आपल्या ब्लॉगचं वाचन करणारे आणि आपला ब्लॉग ॲक्सेस करणारे जे इंटरनेट सर्फर्स असतात त्यांना जास्तीत जास्त वेळ आपल्या ब्लॉगवर ऑनलाईन थांबणे भाग पडते. त्यानंतर आहे परिचय. आपला ब्लॉग पोस्टचा पहिला परिच्छेद असा लिहावा की जो लोकांना खिळवून ठेवेल आणि लोकांना पूर्ण ब्लॉग पोस्ट वाचण्याची इच्छा निर्माण होईल. तसेच पूर्ण ब्लॉग पोस्ट वाचल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लोक त्यांची मतं नोंदवतील. त्यानंतरचा मुद्दा आहे मुख्य सामग्री. ब्लॉग पोस्टमधील हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो, कारण या मुख्य सामग्रीमध्ये ब्लॉग पोस्ट मुख्य मजकूर समाविष्ट असतो. इंटरनेट वापरकर्त्याने त्याच्या आवश्यक असणाऱ्या माहितीसंदर्भात शोध घेताना त्याला आपला ब्लॉग सापडलेला असतो. त्यामुळे आपली माहिती अधिकाधिक परिपूर्ण असावी आणि परिचयाच्या परिच्छेदांमध्ये आपण ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याची पूर्तता या मुख्य सामग्रीमध्ये झाली पाहिजे. आपण स्वपरिचय म्हणजेच बायोडाटा याच्या परिच्छेदांमध्ये जी माहिती बघितली ती इथे उपयुक्त अशी आहे. त्यानंतर आहे पुढचा मुद्दा उपमथळे, म्हणजे त्याला सब टायटल म्हटलं जातं. ब्लॉग पोस्टमध्ये उपमथळेसुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतात. या उपमथळ्यांच्या माध्यमातून अत्यंत व्यवस्थितपणे विषयाची मांडणी करता येते. आजच्या धकाधकीच्या जीवनात एखाद्या वाचकाला नेमका विषय शोधायचा असेल तर उपमथळे त्याला ब्लॉग पोस्ट वाचताना फायदेशीर ठरत असतात. त्यामुळे वाचकांनी पूर्ण वेळ ब्लॉग वाचून त्याचा जास्त वेळ घालवण्यापेक्षा अतिघाईतल्या वाचकांसाठी हे सबटायटल्स फायदेशीर ठरतात. त्यानंतरचा घटक आहे ठळक मजकूर. आपल्या ब्लॉग पोस्टमधील जो मजकूर अत्यंत महत्त्वाचा असेल तो बोल्ड करून त्याला ठळक करणे गरजेचे असते किंवा त्याला एका विशिष्ट स्क्वेअर बॉक्समध्ये विशिष्ट रंगांचे बॅकग्राऊंड टाकून मांडणे महत्त्वाचे असते. आपल्या ब्लॉग पोस्टमधील हा जो मजकूर आहे तो हायलाईट झाला पाहिजे, म्हणजे महत्त्वाचे मुद्दे वाचकाच्या नजरेतून सुटणार नाही, अशी काळजी ब्लॉगरने घ्यावी. त्यानंतरचा मुद्दा आहे माध्यम. आपल्या ब्लॉग पोस्टमधील मजकुराच्या आणि सामग्रीच्या अनुषंगाने त्याच्याशी संबंधित प्रतिमा म्हणजेच इमेजेस आणि व्हिडिओ यांचा वापर केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जो मुद्दा चर्चेला घ्यायचा आहे त्यासंबंधी अधिक सविस्तर माहिती वाचकाला होईल. आणि शेवटचा मुद्दा आहे निष्कर्ष. ब्लॉग पोस्टमध्ये जो मजकूर आपण मांडलेला आहे त्याचा थोडक्यात सारांश ब्लॉग पोस्टच्या शेवटी असावा. हे साधारण 1 ते 2 परिच्छेद असावे, जेणेकरून आपण कोणतीही सामग्री वाचलेली आहे, कोणती कोणती सामग्री वाचलेली आहे हे वाचकाला समजेल. त्यानंतर आपण बघणार आहोत ब्लॉग पोस्टचा हेतू. ब्लॉग पोस्टचा मुख्य हेतू म्हणजे मनोरंजनातून उद्बोधन, सोबतच आपल्या वाचकांना आनंदित करणे, त्यांच्या समस्यांबद्दल मदत करणे, गोष्टी कशा करायच्या हे शिकवणे, आपल्याशी आणि एकमेकांशी संपर्क साधण्यास आणि आपल्या समविचारी लोकांचा समुदाय तयार करण्यास मदत करणे असा सांगता येईल. त्यानंतर नवीन ज्ञानापासून वाचकांना अवगत करणे, ओळख करून देणे. ब्लॉगवर लेखन करताना आपण काही काळजी घेतली पाहिजे. आकर्षक विषयाची निवड ब्लॉग लेखन करताना करावी. आपल्या वाचकांना नेमकं काय महत्त्वाचं वाटतं, त्यांना कोणत्या विषयांमध्ये रुची आहे त्यावर लेखन केलं पाहिजे. आपण विषयाच्या संदर्भात विचारमंथन करणं आवश्यक आहे. आपण अलीकडे काय वाचतो, कोणत्या पद्धतीने विचार करतो, समाजाचे निरीक्षण करताना काय लक्षात येते, सर्वसामान्यांना कोणते प्रश्न पडतात, दैनंदिन जीवनातील घटनांबद्दल आपलं मत काय, किंवा जे वेगवेगळे क्षेत्र आहेत, राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक, प्रादेशिक, वाणिज्य विषयक, तंत्रज्ञान, विज्ञान, साहित्य, चालू घडामोडी, या सगळ्यांबाबत आपण आपलं मत तिथे व्यक्त करू शकतो. सर्वप्रथम आपण ज्या विषयावर लिहायचं आहे त्या विषयांवर संशोधन करणं गरजेचं आहे. त्यासाठी चौफेर वाचन करणं, त्या विशिष्ट विषयातील अद्ययावत माहिती जाणून घेणं, त्या विषयाशी संबंधित जाणकारांशी चर्चा करणं इत्यादी गोष्टी करता येतील. आपल्याला जे म्हणायचं आहे त्याचा विचार प्राधान्याने करावा. त्या संदर्भात आधी कुणी काही लिहिलं आहे का, त्यांची मतं काय होती, त्यांच्या मांडणीमध्ये कुठले प्रश्न अनुत्तरित राहिले आणि आपण आपल्या दृष्टिकोनातून त्यात काय नवीन भर घालू शकतो, आपल्या विचारांचे, विषयाचे, आशयाचे वेगळेपण काय, याचाही विचार ब्लॉगरने करावा. आपल्याला जो विषय मांडायचा आहे त्यासंबंधीची एक आउटलाईन तयार करावी. ब्लॉग लिहिताना सुरुवातीला एका परिच्छेदात आपल्या विषयाचा परिचय करून द्यावा. हा परिचय चित्तवेधक आणि आकर्षक असला पाहिजे. त्यामुळे आपल्या विषयाकडे आपण त्या पद्धतीने त्या विषयाची मांडणी करू शकतो. शेवटी आपण जे पोस्ट करतो ते विचारपूर्वक पोस्ट केले पाहिजे. फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप यासारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करत असताना ही काळजी घेणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. ब्लॉग लिहिण्यामध्ये जो वेळ आपण व्यतीत करतो तो कमी असतो, परंतु ब्लॉग लिहिण्याची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्याचे दीर्घ आयुष्य. कारण महाजालाच्या स्मरणिकेतून अर्थात इंटरनेटच्या मेमरीमधून ब्लॉग कधीही डिलीट होत नसतो. ब्लॉग पोस्ट लिहिणे हे एखादे वाहन चालवण्यासारखे आहे. पहिल्या दिवशी ते व्यवस्थित चालवता येत नाही, हळूहळू सवयीने त्यात प्रावीण्य मिळवलं जातं. ब्लॉगचंही तसंच आहे. ब्लॉग हळूहळू जसा आपण त्याच्यामध्ये कंटेंट विकसित करत जातो तसं तसा ब्लॉगचा वाचक वर्ग वाढून आपल्या ब्लॉगला प्रसिद्धी मिळत जाते आणि अशा पद्धतीने आपला ब्लॉग आपण लिहू शकतो. हा एक नवसमाज माध्यमातला आणखी एक नवं माध्यम आहे जे आपल्याला नवीन काही लिहिण्यास प्रेरित करतं आणि एक चांगला प्लॅटफॉर्म देतो.